मी कोकणीतून आजच्या ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे आणि ह्या वर्षी आमचा पहिला ब्लॉग आहे. आमची ठरलेलीच गँग असते, त्या गँगप्रमाणे आम्ही ठरलेल्या गँगप्रमाणे आम्ही चाललो आहे खेकड्यांना. हे आपलं शिवाबाईचं घर आणि हे आपली शिवाबाईची फॅमिली पूर्ण पाहू शकता तुम्ही. तर हा तेजस इकडे सुरा आहे. तुम्ही विचार करत असेल हा सु सुरा कशाला घेतला आहे, तर हा सुरा मासे मारण्यासाठी आम्ही घेतो. परा म्हणजे गणपतीचा पर्या, आम्ही इथे गणपती वाहवतो ह्या पर्यामध्ये. दरवेळेस आम्ही दिवसातून व्हळातून जातो, पण रात्रीची वेळ आहे आणि व्हळ्याचा रस्ता एकदम खडतळ आहे, त्यामुळे आम्ही चाललो आहे तिसघात. तिसघात म्हणजे काय तर विचार तुम्हाला पडला असेल, तिसघा म्हणजे काय? तिसघा म्हणजे तीन नद्यांचा समूह होतो एकत्र, त्याला तिसघं बोललं जातं. पुढे गेल्यावर तुम्हाला मी दाखवीनच. तर आम्हाला पटापट चालावं लागेल, खूप लांब आहे अंतर तिसघात जाण्यासाठी. तर पटापट आम्ही चालतोय. हे बघा, मध्येच माझी चप्पलसुद्धा निघाली आणि मी राहिलोय मागे. फ्लिपफ्लॉप घालून राहिलो, त्यामुळे चप्पलसुद्धा सरतायत. जवळजवळ आम्ही पोचलोय आमच्या नदीमध्ये, नदीकडेच. नदीच्या दिशेने आम्ही चाललो. सारी बाजूला जंग जंगल आहे. जवळजवळ आम्ही आता पोचत आलोय
ही मेथीची भाजी ही बघ.
नदीकडे.
दाखव. ही मेथीची भाजी.
चारी बाजूला भयंकर जंगल आहे. केव्हाही जंगलातून जाताना भिवू नये. हे पाहू शकता तुम्ही, भयंकर अरण्य आहे दोन्ही बाजूला. अरे या चितल्या वाटतात मला, हे बघ पायाखाली तुमच्या दाबतात त्या. पाण्याचा आवाज तुम्हाला येतच असेल. विहिरीतून जायचं आपल्याला वाकून. अरे तिच्या आईचा पूर्ण जंगलच आहे. त्यासोबत आपली काळजीसुद्धा घ्यायची असते.
बिलातून पाण्यात उतरलोय आम्ही आणि तेजसला पहिलाच खेकडा मिळाला आहे पाण्यामध्ये.
उभे रे रे.
दाखव तरी,
नरम आहे.
मोठा खेकडा मिळाला तेजसला. चल,
ए, इथे सुरा खायला लागेल. मला सुरा घे ना.
पहिलीच भवानी झाली आपली. तेजू पिशवीत घे.
हा नरम आहे. नाही, तिथे आहे पण जरा नरम लागला. सुरा उडा.
एक खेकडा मिळाला आपल्याला. आमचा उत्साह देखील वाढला आहे एका खेकड्याने.
बघा वजेरी मला केली नाही. हा
तेजस लाड आपला वजेले आहे. नेहमीप्रमाणे मी किंवा तेजस किंवा कोणी असं असतं ओझं उचलायला, सगळ्यांना चान्स भेटतो. मला देखील चौथा खेकडाच मिळाला आहे. अरे थांब, पुढे ये. अरे रोह्या पुढे ये. मी आला.
पाऊस सांगतो तिथे चालू गेली ते
हम्म काय थांब.
झालं.
हम्म
पुढे गेलीस काय?
हम्म साधारण आठवी आठवा खेकडा असेल तेजसला मिळाला आहे.
ये लवकर. मी पकडतो.
बिलातल्या खेकड्या आपल्याला जास्त पाहायला मिळत आहेत, पण त्या पटकन जात आहेत. बिलातल्या खेकड्या पा मिळत नाही सहजासहजी. आणि आता ही मात्र अचूक अचूक नेम धरून खेकडा पकडलेला तेजस जाधव याने बिलातील तो पण. मात्र केविन चव्हाणाच्या हाताला लागलेला पहिलाच खेकडा.
धर धर चावत इथं जर आहे करीन ती तुला टाकीन तू.
प्रत्येकाला एक एक खेकडा तर मिळालाच आहे. तेजस जाधवला आठ, तेजस लाडला दोन, केविन चव्हाणला एक, मला एक. चालेल, ठीक आहे. पाण्याचा प्रवाह बघा केवढा आहे आणि पाण्याच्या प्रवाहातून खेकडा पकडलेला आहे तेजस जाधवने.
तिकडे दाखव.
खेकडा बघा, तेजस जाधवने बिलातून खेकडा पकडलाय.
ते छोटे होते त्याचं तिथं पण होते खाली. बघ बघ बघ.
हा हम्म चल चल पिशवी उघडा. हा तेजू ये.
तेजू पिशवी उघड.
हा सुद्धा मोठा खेकडा भेटला आपल्याला.
मोठं पाणी आहे.
हल्ला काल वर आला नाही भेटली.
बस जवते पकडला.
लागला
काहीतरी मोठं सॉफ्ट आहे.
नाही इकडे कोपऱ्यात इथं इथं आहे. थोडा असा आडवा गेला तो वर आवाज गेला. आले आले सगळे गेले. गाडी कसं होती? काय कुठं टाकाय भेटेल? दुसरी काठी दे ना.
तू काठी दे.
इकडे दाखव इकडं.
आमचे व्हिडिओ असे नको बघू.
गांड होता.
एवढं
बघा केवढी मादी मोठी भेटली आपल्याला.
कातलाला बघा रे,
बघा बघा केवढी आहे. झापूक झुपूक आहे एकदम. कसला माल आहे, झापूक झुपूक आहे.
झापा येतात बघा तिला.
झापूक झुपूक. बऱ्यापैकी आम्हाला किरव्या मिळाल्यात, खेकडे. आणि आता आम्ही चाललोय घराकडे. म्हणजे ह्यावर्षी सीझन कमी आहे खेकड्यांचं, तरी बऱ्यापैकी भेटलेत. पाऊसच लवकर सुरू झाला, सहा मेला पाऊस सुरू झाला, त्यामुळे नदीचं पाणी वाढलं. नदीच्या पाण्यामुळे खेकड्यासुद्धा पोरं सोडून लगेच आपल्या मार्गस्थ झाल्या. खेकड्या बऱ्याच काही मिळत नाहीत ह्या वर्षी. ह्या वर्षी आमचे जास्त ब्लॉग नसणार आहेत, कमीच असणार आहेत, कारण खेकड्याच मिळत नाहीत. तर आजसाठी तर
हा शेवटचा ब्लॉग आमचा, हा आमचा शेवटचा ब्लॉग असतो,
आमचा हा पहिलाच ब्लॉग ब्लॉग आहे, काय सांगू शकत नाही, शेवटचा सुद्धा होऊ शकतो.
पण शेवटचा.
वाडीत कोणच नाही आणि आम्ही इकडे मजा मारायला आलो.
खेकड्या नाही काय नाही.
वाडीत कोण नाही मग किरव्या कशाला येतील?
हा पोस्ट किरव्यांसाठी खास आलाय, किरव्यांसाठी खास. मैदान त्याला आज
घ्या की
किरव्यांसाठी खास चिपळूणवर गॅरेजचं काम सोडून.
बैलाची सुट्टी करायला सांगितली.
कामधंदा सोडून किरवेला आलेले.
बैल सोडायला त्याला, बैल सोड.